आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता. Agrowon मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण कांदा, सोयाबीन, टोमॅटो, गवार आणि गहू बाजाराची माहिती घेणार आहोत. बाजारात कांद्याच्या भावावरील दबाव कायम आहे. कांद्याला बाजारात आजही उत्पादन खर्चापेक्षा कमी भाव मिळत असल्याने शेतकरी अडचणीत आलेत. राज्यातील बहुतांश बाजारांमध्ये कांद्याची आवक चांगली आहे, त्यामुळे दर नरमलेले आहेत. त्यातच नाशिक जिल्ह्यात बाजारात खरीपाचा नवा कांदाही दाखल झाला, याचा दबाव दरावर आहे. राज्यभरातील बाजारात कांद्याला सरासरी 1100 ते 1300 रुपये दर मिळतोय. कांदा चाळीत टिकत नसल्याने नाईलाजाने कांदा विकावा लागत असल्याचं शेतकरी सांगतायत. कांदा बाजारातील ही स्थिती आणखी काही आठवडे कायम राहू शकते असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. बाजारात सध्या सोयाबीनची आवक कमीच आहे, त्यातही शेतकऱ्यांचा माल बाजारात नगण्य आहे. तरीही सोयाबीनच्या भावावर दबाव वाढला. प्रक्रिया प्लांट्सने सोयाबीन खरेदीचे भाव आज 100 ते 150 रुपयांनी कमी केले. प्रक्रिया प्लांट्सचे सोयाबीन खरेदीचे भाव प्रति क्विंटल 4500 ते 4600 रुपयांच्या दरम्यान होते, तर बाजार समित्यांमधील भाव 4000 ते 4200 रुपयांच्या दरम्यान होते. पुढील काही आठवड्यांमध्ये बाजारात नव्या मालाची आवक सुरू होईल, परंतु यंदा देशात सोयाबीनची लागवड कमी झाली आणि पिकाचं नुकसानही होत आहे, त्यामुळे उत्पादनात घट होण्याची शक्यता आहे. याचा आधार सोयाबीनच्या दराला मिळेल असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. बाजारातील टोमॅटोची आवक काही प्रमाणात वाढत असल्याने दरातही काहीसे चढउतार दिसून येत आहेत. मागील 2 आठवड्यांमध्ये दरात नरमाई दिसून आली. नाशिक, पुणे जिल्ह्यात आवक जास्त आहे, त्यातही नाशिक जिल्ह्यातील आवक वाढून पुणे जिल्ह्यातील बाजारांमधील आवक कमी दिसतेय. सध्या टोमॅटोला बाजारात प्रति क्विंटल सरासरी गुणवत्तेनुसार 1000 ते 1500 रुपये दर मिळतोय. चांगल्या गुणवत्तेचा माल 2000च्या दरम्यान विकला जातोय असं व्यापाऱ्यांनी सांगितलंय. मात्र मागील 2 दिवसांपासून जोरदार पावसाने टोमॅटो पिकाचं पुन्हा नुकसान होत आहे, याचा आवकेवर परिणाम होऊ शकतो असं व्यापारी आणि शेतकरी सांगतायत. राज्यातील बाजारात मागील काही दिवसांपासून पुन्हा गवारीची आवक दिसतीये, तर गवारीला उठाव चांगला आहे, त्यामुळे दरही टिकून आहेत. गवारीच्या भावातील तेजी आजही टिकून होती. गवारीला बाजारात प्रति क्विंटल सरासरी 5000 ते 6000 रुपये दर मिळतोय. काही बाजारांमध्ये कमाल भाव 8000 पर्यंत मिळाला. दर चांगले असले तरी आवक मात्र खूपच कमी आहे. राज्यातील बहुतांश बाजारांमधील आवक 50 क्विंटलपेक्षाही कमी आहे. तसंच पिकाला पावसाचाही दणका बसतोय, त्यामुळे गवारीची बाजारातील आवक पुढील काही आठवडे कमीच राहील असा अंदाज गवार बाजारातील व्यापारी आणि जाणकार व्यक्त करतायत. सरकारने गव्हावरील स्टॉकची मर्यादा कमी केली, त्यामुळे क्विंटल मागे 30 ते 50 रुपयांची नरमाई आली होती, परंतु दर पुन्हा स्थिरावलेत. सणासुदीच्या काळात गव्हाचे भाव वाढू नये यासाठी सरकारने हा निर्णय घेतला. सरकार ऑक्टोबरमध्ये हा निर्णय घेईल असा अंदाज व्यक्त केला जात होता, पण सरकारने हा निर्णय लवकरच घेतला. याचा बाजारावर काहीसा परिणाम दिसला, परंतु बाजारात गव्हाची आवक कमीच आहे. तर सणासुदीच्या तोंडावर गव्हाला उठाव आहे. सध्या गहू 2400 ते 2900 रुपयांच्या दरम्यान गुणवत्तेदरम्यान विकले जात आहेत. सध्याचे दर आणखी काही आठवडे कायम राहतील असा अंदाज गहू बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. दररोज संध्याकाळी 5 वाजता आपण 5 महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.